हाय गाईस, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipes मध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे चिकन भुना रेसिपी. चला तर मग बघूया. इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत, दालचिनी, लवंग, हिरवी इलायची आणि मोठी इलायची आणि शाही जिरा, हे सगळं घेतलं आहे. आणि कांदा आणि ते मी सोबतच भाजत आहे. आधी मसाले टाकले आणि नंतर कांदा. आपल्याला कांदा एकदम लाल होईपर्यंत भाजायचा आहे, कारण की आपलं नावच आहे चिकन भुना मसाला. तर मी इथे कांदा हे असा मस्त भाजून घेतला आहे आणि लसूण पण आपल्याला थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत त्याला पण भाजायचं आहे. सगळं तळून घ्यायचं आहे. तर मी इथे लसूण पण कांद्यासारखाच तळून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला कांदा मस्त लगे असा गोल्डन ब्राऊन थोडा जास्तच करायचा आहे. मिरची पण मग मी इथे 7 ते 8 मिरची घेतली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या, जसं तिखट खाता तसं. तर मिरची पण भाजून घेतली आहे. आपला मसाला मस्त भाजला आहे. आणि हे सुकं खोबरं आहे, थोडंसं मी सुकं खोबरं भाजून घेत आहे, कारण की मस्त खोबऱ्याने चांगली मस्त चव येते. टाकलं तर ठीक आहे, नाही टाकलं तर पण ठीक आहे, पण खोबऱ्याने थोडं जास्त चांगली चव येते. तर बघा, खोबरं पण मस्त लाल होईपर्यंत भाजून घेतलं आहे. तर आता आपण इथे मी तेल तेच कढईत बनवत आहे, सगळं एकाच कढईचा यूज केलाय मी. तर इथे मी तेलात हळद टाकली, तेच उरलेलं तेल होतं मसाला भाजलेलं, हळद टाकली आणि चिकन आपण तळून घेऊया. म्हणजे तळून पण नाही, भुनून घेऊया. कसं चिकन भुना, तर त्याला आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला चिकनला पण कमी आचवर भुनायचं आहे. तोपर्यंत मी मसाला पिसून घेतला आहे. बघा, आपल्या चिकनचा पण कलर कसा मस्त गोल्ड ब्राऊन झाला आहे. तर एकदम कडक कडक पीस झाले आहेत. हे पाव किलो चिकन आहे. आता मी इथे मिरची पावडर, लाल पावडर टाकून घेतला आहे. थोडासा गरम मसाला टाकला आणि हे आपला मसाला भाजलेला मसाला कांद्याचा याचा पेस्ट टाकून घेतला. एक टमाटर टाकला आहे. आता याला पण आपल्याला मस्त भाजायचं आहे. तरी बी कमीत कमी मी 10 ते 15 मिनिटं याला खालीवरी खालीवरी भाजला आहे. ते बघा तुम्ही, तेल सुटेपर्यंत आपल्याला याला भाजतच राहायचं तेल सुटेपर्यंत. परत मग थोडंसं पाणी टाकायचं, कारण की पहिल्यांदा चिकन मी खाली असंच पाण्यातून काढून घेतलं होतं, गरम पाण्यात उकळून घेतलं होतं. आणि पाणी टाकून डबल मी कसुरी मेथी टाकली आणि थोडंसं याला आता तरी पण मी 10 ते 15 मिनिटं याला कमी आचेवर झाकून ठेवलं. मग चिकन पण आपलं मस्त शिजलंय. बघा तुम्ही बघू शकता किती मस्त चिकन पण शिजलंय आणि मसाला पण मस्त भाजून निघला. 2-3 वेळा मसाला भाजून निघला. तर इतकं मस्त हॉटेलपेक्षा बी टेस्टी बनलं होता माझा चिकन भुना. तर तुम्ही हे चिकन भुना नक्कीच ट्राय करा, आवडलं तर लाईक करा आणि असं घरी बनवून असं ताट हॉटेलसारखं बनवून खा. अशाच नवीन रेसिपीसाठी बघू शकता तुम्ही किती मस्त ताट पण माझं दिसत आहे. चला तर मग उद्या भेटूया. टाटा.